हॅलो हॅलो आणि म्हणून शकाणी जी पंधरा मिनिटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी येरवाच्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज गाराटलं तरी आज काही पाऊस पण नाही आज पाऊस आहे काय एसीत आणि म्हणून मित्रांनो पण एक गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र झिमन गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभा राहून रंग देवतेची सेवा करतात एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाहीर मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा म्हणून पण असो बो आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बराच चालला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये बारी या ठिकाणी करतो म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग कोवांचा समाचार आचार आचारमध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारण देवावले यांचं शक्तीथोरा गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच राजेश निकम यांचे शिष्य एक गोड गण्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश साधेल आहे अनिकेची पाष्टे ओंकारचे भातेकर यांच्याकडून या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवले शाहीर काही महाधू गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा, यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांचकडून दोनशे एक रुपयांच महा पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याप्रमाणे नवाते कट्टर राजेशनचा चाहता आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळाला तर निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसेच दा तसे या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद असतं नेहमी माझ्या पाठीवरती असो सचिन दादा मानव दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाच बहादार पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहती आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे शाही या ठिकाणी मनीष हुतेकर आणि सिद्धेश हुतेकर पंधरा गाव लस कडून सप्त सुधानचा बादशाह शाही राजेश ददा टिकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे मानाचा मुजरा करतो आणि मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मग जे नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव आंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यारी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी बेदारजी जाधव हो, आणि आदरणीय तुषारजी पंतरी मावली यांचे शिष्य आहेत जितेशदा गुरव अशा या दोन शाहीरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेच बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बुवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवा जास्त बोलणारच नाही ना जर नवऱ्यालाच कल काढणार नाही तर बायकोन आपली उगत कंदाल करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवरा जर काय बोलत नाही तर बायकोन कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत आहे ना आहे ना लाडकी बाय बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला द्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला द्यायतात आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्थवन गायली स्थवन शाहीद मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सवन बोवा मी तुम्हाला दोष नाही देत किंवा नाही समजत पण ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून गोवांची स्थवन एक अरे चंद्र सूर्य तारे मला पण वाढ झाली नभांग नि अमृतो गोवांची गवडण माझ्या माझ्या सोबत चार पाच वेळा जात आहेत म्हणजे बुवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही बुवा आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पहिला विषय शाहिरांचा जो प्रश्न आहे बुवा विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही सर्वच अनकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त आहे ना थुटपट्टी आणि जुना बुवा आहे ते या जुगवा जुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज गोवांचे सालपाटा कमी काढेन पण गोवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित देईन बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की शुर्पनकेचा की शुर्पनका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिकपणाने मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी भुवनचा मी विषय फोडला होता की शुर्प नका सध्या युगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिराने विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवानी चुना लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलत आहेत मग लसून जर पूर्व जन्मीची कोण होती हा बुवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याचं उत्तर बुवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्यायच आहे बुवा बास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा पुन्हा काढणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं ना बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहताय आहे बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यु गोवा आय लव्ह शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे वा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय बघा बोवा त्या ना भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कानाकानामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे अनु रेणू माझी पानो पाणी नाव तुझे जिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बुवा माझ्या वाचनातून जो गेलेला विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकच आहात बुवा फक्त टोपऱ्या लावायची कामं करू नका बुवा जे घालताय त्यांनी लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेली नाही धुवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा भुआ। जास्त तुम्हाला काय देत नाही बघा अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा हो यंदा फसवेगिरीचा धंदा Ada as, ada ada asun tuh hukum asaya kah? Ha, pindah piro, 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 piro तू असून खर सांगतो खरं सांगतो आज थोडासा मी पण गांगरलोय कारण माझी तब्येत मला आज खरंच मित्रांनो नाही मी थर आज कार्यक्रम करतोय हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जरा मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप थरता लागतात असं वाटतं आता बुवा करून खाली पडत पण मित्रांनो जी काय सेवा होते ती तुमचा लेकरू आहे गोड बांधून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा अरे तू असून हुकमाच यक्का मग तू असून हुकमाच यक्का अरे नाही शब्दाचा राहिलास बंगा नाही शब्दाचा राहिलास बंगा सभा राहण्यात बनवास झाला शब्दाचा राहिलास बंगा सभा राहण्यात बन so नरद ज्यावे सिरु धारण करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला काय सांगतात बुवा एवढाच बुवा फक्त माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय बुवा जास्त मित्रांनो आज काय दुखत नाही पण गण मात्र बुवाने आज सुंदर गायला ताज सेतान सुंदर बुवा सुंदर, बोगा। सुंदर बोगा। आज बुवा जे तुम्ही काय सूर लावत ना बुवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीर्वाद कृपा बुवा देव दे पण बुवा पण लसूण पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे म्हणून बुवा बाजू मारून घ्याल जमणार नाही बुवा त्यानंतर कोणची गवण आहे ना श्री हरी राधे तुझा मी घनशा श्री हरी श्री हरी राधे तुझा मी घनशा म्हणून बघा विषाला या ठिकाणी कटिंग आण बो मित्रांनो ऐका अरे गो कुळच्या आहे तुझ्या वसाऱ्यांचा डोळा करू नको असा तू चा घोटाळा हो अरे सांगते ही राधा तू आता घनश्याम घनश्याम तू घनश्या घन शाम घनशाम तू घनशा घ्याम शेवटचा या ठिकाणी एकामगने ठेवता या ठिकाणी अरे आवडमानाच्या मी ध्यानाचं आणलं अरे संगड अरे संगड आता तू करशील काय र कवडीची तुला किंमत नाही रे पुराणात ही घडलेली कथा अ पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी हाय की ही सांगतो कथा खरी हाय की

किंमत नाही रे अरे पुरा दास ही घडलेली समज कसा खरी माहिती सची आपल्या नावाला उद्देश करते देवांचा देविंद्र आहे तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा हा झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो हो। या ठिकाणी एक फरमाई शाला आहे एका मुकड्यामध्ये घेतोय आणि बारी या ठिकाणी संपवतोय म्हणून 十万次。<Okay. S 1> लाख लाख या ठिकाणी आभार मानतो वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित रित्या पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो बोल